दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता धरणामध्ये एकूण शहाऐंशी पॉईंट एकोणीस टी एम सी तर एक्क्याऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के पाणीसाठा झाला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस चालू असून पाणीसाठ्यात सातत्याने वाढ होत आहे. भारतीय हवामान विभागाने सातारा जिल्ह्यासाठी शनिवारी व रविवारी अतिमुसळधार पावसाची रेड अलर्ट शक्यता वर्तवली आहे. या दरम्यान धरणामध्ये येणाऱ्या अतिरिक्त येव्याचा विचार करता धरणामधील विसर्ग वाढविणे आवश्यक आहे. सद्यस्थितीत सांडव्यावरून चाळीस हजार क्युसेक विसर्ग चालू आहे. उद्या दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता सांडव्यावरून सोडण्यात आलेल्या विसर्गात वाढ करून पन्नास हजार क्युसेक विसर्ग सोडण्यात येणार आहे. तसेच येव्यानुसार त्यामध्ये वाढ करण्यात येईल. धरण पायथा विद्युतगृहामधील दोन हजार शंभर क्युसेक विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग बावन्न हजार शंभर क्युसेक असेल. कोयना व कृष्णा नदीपात्राच्या पाणीपातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना संबंधित प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा दिला आहे.